नमस्कार, सोलापूर सवेरा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पूरग्रस्तांसाठी तातडीची मदत व मृतांच्या वारसांना 4 लाख रुपये अशी शासनाकडून मदत जाहीर करण्यात आलेली आहे. तर पहा आपण सविस्तर बातमी. यंदाच्या मुसळधार पावसाने आणि महापुराने राज्यात हाहाकार माजवला असून जूनपासून आतापर्यंत 84 जणांचा बळी गेला आहे. अनेकांची घरं वाहून गेली, हजारो घरांची पडझड झाली. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने पूरग्रस्त भागांमध्ये तातडीचे मदत कार्य सुरू केले असून जिल्हाधिकाऱ्यांना थेट अधिकार देण्यात आले आहे. शासनाने पूरग्रस्तांसाठी विविध प्रकारच्या आर्थिक मदतीची तरतूद जाहीर केली आहे. पुरामध्ये मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना प्रत्येकी 4 लाख रुपये, दुधाळ जनावर दगावल्यास 37,500 रुपये, ओडकाम करणाऱ्या जनावरांसाठी 32,000 रुपये तर लहान जनावरांसाठी 20,000 रुपये दिले जाणार आहेत. तसेच शेळी, मेंढी, बकरे यांसाठी प्रत्येकी 4,000 रुपये तर कुक्कुटपालन करणाऱ्या प्रति कोंबडीसाठी 100 रुपये व जास्तीत जास्त 10,000 रुपये मदत मिळणार आहे. घरांच्या पडझडीसाठी झोपडपट्टीसाठी 8,000 रुपये, पक्क्या घराच्या संपूर्ण नुकसानीसाठी 12,000 रुपये आणि गोट्यासाठी 3,000 रुपये मदत करण्याचे तरतूद केले आहे. शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीसाठीही शासनाने भरपाई जाहीर केली आहे. कोरडवाहू पिकांसाठी 8,500 रुपये प्रति हेक्टर, बागायती पिकांसाठी 17,000 रुपये प्रति हेक्टर आणि बहुवार्षिक पिकांसाठी 22,500 रुपये प्रति हेक्टर अशी मदत मिळेल. पुरामध्ये जमीन खरडून गेल्यास दुरुस्त होऊ शकणाऱ्या जमिनीसाठी 18,000 रुपये प्रति हेक्टर तर न दुरुस्त होणाऱ्या जमिनीसाठी 5,000 रुपये आणि कमाल 47,000 रुपये प्रति हेक्टर मदत दिली जाणार आहे.